जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण दोन मार्केट कव्हर करणार आहोत, एक पिंपळगाव बसवंत आणि एक दुसरे जे लासलगाव मार्केट, आणि ते दोन्ही टॉपचे मार्केट आणि मोठं मार्केट आहे, आवक पण मोठ्या प्रमाणात असते. तर सध्या पिंपळगाव बसवंत मार्केट एक नंबरला बघू काय तिथं आज आवक होती आणि ॲव्हरेज रेट काय भेटले. तर हे बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात. सुरुवातीला पिंपळगाव बसवंत मार्केट जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या मार्केटला आज आवक बऱ्यापैकी आहे, म्हणजे पाठीमागच्या पाच सहा दिवसापासून आवक पण बऱ्यापैकी आणि रेंज जे काय आहे ते सुद्धा स्टेबल आहे, म्हणजे जास्त कमी पण होत नाही आणि जास्त वाढत पण नाही. त्यामुळे ॲव्हरेज रेंज जरा सेमच चालू आहे चार पाच दिवसापासून. जसे ॲव्हरेज ट्रॅक्टर किंवा पिकअप असेल त्यांचे ॲव्हरेज रेट जे आहे तेराशे पासून ते सोळाशे पर्यंत ॲव्हरेज रेट चालत आहे. मध्ये जास्त चौदाशे पंधराशे हे ॲव्हरेज रेट आहे, म्हणजे पन्नास साठ टक्के जास्त तर पिकअप किंवा ट्रॅक्टर असेल त्या सर्व पन्नास साठ टक्के पिकअप ट्रॅक्टरला ॲव्हरेज रेट तीनशे तेराशे ते पंधराशे ह्या रेंजमध्ये भेटतोय. आणि त्यानंतर जे काही रेट वाढले दिसते आपल्याला काही ट्रॅक्टरला किंवा मग पिकअप असतील तर ते त्यांची क्वालिटीवर डिपेंड असतं मित्रांनो. क्वालिटी खूप एक नंबर असते किंवा मग मालाची जी साईज असते ती एक नंबर असते, मिडियम साईज किंवा एक साईज माल जो असतो त्या मालाला टॉपचा भाव भेटतो. आणि आजचं पण म्हणजे आज आणि आजचं जे सव्वीस जून दोन हजार पंचवीसचं मार्केट आहे जे काही ते आज जवळपास दोन हजार पर्यंत गेलेलं आहे पिंपळगाव मार्केटला. म्हणजे दोन तीन असं समजा केलं इथले दोन तीन ट्रॅक्टर असतील ते टॉपला गेलेले, कारण त्यांची क्वालिटी जी काय होती ती एक नंबर होती आणि साईज सुद्धा एक नंबर होती, त्यामुळं त्यांना हा रेट भेटलाय. बाकी जे खा एकदम लो जर आपण मार्केट पकडलं तर जवळजवळ दोनशे पासून स्टार्ट होत आहे, दोनशे शंभर पासून पण होत आहे, कारण भरपूर काही शेतकऱ्यांनी जे असतात, शेतकरी नसतील माझ्यामध्ये, कारण त्यांचा मालच एकदम एकदम म्हणजे क्वालिटी नव्हती त्या मालाला, त्यामुळं दोनशे किंवा शंभर असं गेलंय. तर त्यामुळं दोनशे पासून स्टार्टिंग पकडू आपण आणि हजार पर्यंत ॲव्हरेज खराब मालाचा रेंज येतोय त्यांना. म्हणजे जसं भिजलेला कांदा असेल किंवा मग सडत चाललेला त्या लेवलचा कांदा, तर अशा मालाला जवळपास हजार पर्यंत मार्केट आहे. त्यानंतर मग जो काही चांगला माल आहे तो हजार अकराशे पासून चालू होतो आणि दोन हजार पर्यंत एंड होतो. ॲव्हरेज रेंज पकडली तर आपण तेराशे ते पंधराशे ही रेंज फिक्स आहे आणि या लेवलचा कांदा भरपूर प्रमाणात असतो आणि त्यामुळं ही रेंज जवळपास साठ सत्तर ट्रॅक्टरला किंवा जी आवक आहे त्याच्या साठ सत्तर टक्के आवकच्या जो काही आवक आहे त्या हिशोबाने हा रेट भेटतोय. बाकी गोल्टी होती ती गोल्टी पण आठशे नऊशे पासून हजार बाराशे पर्यंत जो काही एक नंबरची गोल्टी म्हणजे एक नंबरची साईज, एक नंबरचा कलर, त्या गोल्टीला जवळपास हजार अकराशे रुपये मार्केट भेटलेले. आणि जे काही बदलाव वगैरे असेल आपण म्हणतोय तो तर पाचशे सातशे सातशे ज्या क्वालिटीचा असेल तशा क्वालिटीने त्यांना रेट भेटतोय. हजार म्हणजे दोनशे पासून पण चालू होतोय. खूपच जास्त डाऊन असेल तर मग शंभर रुपये पण गेलेला शंभर रुपये पण विकला जातो. त्यामुळं जशी क्वालिटी असेल मालाची त्या पद्धतीचे सध्याचे भाव आहे. पण भाव स्टेबल आहे, अजून काही कमी झालेले नाही किंवा जास्त वाढलेले पण नाही. पाठीमागचा पूर्ण हप्ता गेलेला आहे याच्यामध्ये. स्टेबल मार्केट आहे सध्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचं. आणि दुसरं जे काय आहे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती जे पण नाशिक जिल्ह्यामध्येच आहे आणि त्याचे पण सेम रेट आहे, जास्त काय त्याच्यामध्ये पण फरक नाही. पाठीमागच्या हप्त्यापासून ॲव्हरेज रेट पिंपळगाव मार्केटपेक्षा थोडं पन्नास साठ रुपये कमी असं मला वाटतंय. पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये आपण बोललो. तर तिथं पण आवक बऱ्यापैकी आहे आणि ते काय मार्केट ते सुद्धा खूप मोठं मार्केट आहे आणि तिथं पण मालाची सेम कंडिशन आहे आणि सेम रेंज सुद्धा चालू आहे. आपण म्हणतो जसं दोनशे तीनशे पासून चालू होते तर सात हजार दोन हजार दोन हजार पर्यंत त्याची हिट होते. पण दोन हजार खूपच किरकोळ आहे तिकडं, कारण गेलेलंच नाही असं वाटतंय. कारण खूपच आवक जी काय आहे तेराशे ते पंधराशे या रेंजमध्ये चालू आहे आणि तिथं काही जो काही टॉपचा गेलेला आहे तो अठराशे एकोणावीस टॉपचा माल आहे. तर आजची ही रेंज लासलगाव मार्केटची आहे आणि बाकी जे काही बदला वगैरे किंवा मग गोल्टी वगैरे असेल ती हजाराच्या रेंजमध्ये जे हजारपर्यंत बदला जो असेल पाचशे सहाशे सातशे दोनशे पासून पण चालू होतो. तशी क्वालिटी असेल मालाची तुम्ही अंदाज लावून घेऊ शकता की मालाची क्वालिटी कशी पाहिजे. तुम्हाला अंदाज आलाच असेल की कशी क्वालिटीचा माल चांगल्या भावात जातो. त्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान पावसामुळे होतंय आणि आता पण पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचा माल ज्यांच्याकडे सुविधा नाही, चाळी वगैरे नाही किंवा मग झाकण्यासाठी पण नाही, तर काही शेतकऱ्यांचा माल उघड्यावरती असा झाकून ठेवलेला माल, अशा मालाचा जरा वल्ला झाला, त्यांची क्वालिटी जरा डाऊन झाली, त्यामुळे त्या मालाला त्या मालाला मार्केट जरा कमी आहे. बाकी जो माल स्टोअर केलेला होता, चांगला झाकून ठेवलेला होता आणि चांगल्या प्रकारे वाढलेला आहे, त्या मालाला नक्कीच चांगलं मार्केट आहे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे पर्यंत. जी काही रेंज आहे ते दोन्ही मार्केटला अशा पद्धतीची चालू आहे, थोडी कमी जास्त आहे, कारण मार्केटमध्ये जे काही घेणारे व्यापारी त्यांना काहींना स्टोअर करायचा असतो, काहींना एक्सपोर्ट करायचा असतो. तर अशा पद्धतीनं ते घेता, ज्यांना स्टोअर करायचा आहे त्या पद्धतीनं माल घेता, ज्यांना एक्सपोर्ट करायचा आहे इमिजिएट किंवा लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना दुसऱ्या राज्यात किंवा मग दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये पाठवायचं आहे तर त्या हिशोबानेच माल घेता. आणि जर का क्वालिटी असेल मालाला तर नक्कीच सध्या मार्केट या लेवलचं चालू आहे. आणि लवकरच मित्रांनो माग आणि लवकरच न्यूज आली होती, एक न्यूज येते की लवकरच कृषी उत्पन्न एक न्यूज येते की बांगलादेश बॉर्डर लवकरच चालू होणार आहे. पाठीमागच्या एक महिन्यापासून ही न्यूज म्हणजे चालू होती का आज चालू होणार आहे, उद्या चालू होणार आहे, पण पुढच्या महिन्यात असा अंदाज आहे, असा अंदाज लावला जातोय की पुढच्या हप्त्यात किंवा पुढच्या जूनमध्ये जे काही पहिल्या हप्त्यात किंवा पहिल्या पंधरा दिवसामध्ये एक्सपोर्ट होणार आहे बांगलादेशसाठी, तर नक्कीच मार्केटमध्ये वाढ होण्याची दिसेल आपल्याला. पण जे काय आता सध्याचं जे काही मार्केट आहे आज करंट डेटला म्हणजे जे काही सव्वीस जून दोन हजार पंचवीसचं आज मार्केट आहे, तर हे होतं जवळजवळ दोन हजार रुपये टॉपचं आणि दोनशे पासून लोचं, जर अशा रेंजमध्ये माल आहे बाकी आवक वगैरे भरपूर आहे, अजून पण आवक चांगल्या प्रकारे येते. पाऊस जरी चालू असला तरी भरपूर शेतकरी कष्ट करून माल आपला आणताय झाकून किंवा मग काय कशा प्रकारे येत आहे, काही मुक्कामी येत आहे, काही ज्या दिवशी लिलाव आहे त्या दिवशी येत आहे, जे ज्यांना जवळ आहे त्यांना शक्य आहे ते त्या दिवशी जातात आणि ज्यांना शक्य नाही, जे खूप लांबून येत आहे शेतकरी एक दिवस अगोदरच मार्केटमध्ये राहतात. त्यामुळं जो काही मार्केट आहे तो भाव वाढला पाहिजे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे जर का तांब कांदा साठवण्याचं स्टोरेजसाठी किंवा चाळे असतील तर त्यांनी स्टोअर करायचा प्रयत्न करा. सध्याचं मार्केट जरी लो आहे आणि पाहिजे तितका भाव भेटत पण नाहीये. आणि जर का तुमच्याकडं अवेलेबल असेल स्टोअर करण्यासाठी चाळे असतील किंवा मग मोठाले शेड असतील, त्यामध्ये तुम्ही राऊंड शेपमध्ये जाळी वगैरे लावून तुम्ही कांदा स्टोअर करण्याचा प्रयत्न ठेवा आणि साठवेला असेल तर राहून द्या, कारण मार्केट वाढण्याचे चान्सेस आहे. कारण पुढच्या काही दिवसातच एक्सपोर्टचं जे काही न्यूज आली ते चालू जर झालं तर मग नक्कीच मार्केटमध्ये मोठा बदल दिसेल आपल्याला. पण जे काही आता त्यांना शक्य नाही, ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही स्टोअर करण्याचा आणि ज्यांना जो काही मोकळा कांदा होता तो भविष्यात खराब होऊ शकतो, अशा शेतकऱ्यांनी आणण्याचा प्रयत्न करा. थोडा संयम ठेवा आणि जर का टिकलं अशा कांद्याचा, जर का जे काही कांदा टिकू शकतो एक दोन महिन्यापर्यंत, अशा शेतकऱ्यांनी नक्कीच थोडा संयम ठेवायचा प्रयत्न करा. पण एक अंदाज जसा ऐंशी टक्केपर्यंत अंदाज आहे की मार्केट वाढू शकतं, कारण एक्सपोर्ट जेव्हा होतो माल तेव्हा नक्कीच आवक मार्केटमध्ये सुधारणा बघायला भेटते. सध्याची परिस्थिती अशी आहे की इस्रायल सारख्या देशामध्ये युद्धाचं वातावरण आहे, त्यामुळं काही बॉर्डर वगैरे असेल, काही मग प्रत्येक देशाचे इंटरनल इश्यू असतात, त्यामुळं थोडा हे डिले चालू आहे बाउंड्री एक्सपोर्टसाठी, बाउंड्र्या खुलण्यासाठी, त्यामुळं थोडं मार्केटमध्ये अजून पण डाऊन आहे. नाहीतर पुढच्या काही दिवसामध्ये जर का ते सॉल्व म्हणजे जे काही निर्णय लागणार आहे ते लागले तर नक्कीच एक्सपोर्टसाठी जे बाउंड्री वगैरे ती बांगलादेशसाठी ती चालू होणार आहे आणि इतर देशामध्ये पण, तर नक्कीच कांद्यासाठी मार्केट वाढू शकतं. तर संयम ठेवा ज्यांच्याकडे कांदा साठवण्यासाठी जागा आहे आणि ज्यांनी साठवलेला आहे ऑलरेडी, तर काही दिवसासाठी स्टोअर राहू द्या, बघू आणि रिझल्ट नक्कीच चांगले भेटू शकतात. कारण जर का कांद्याची क्वालिटी असेल तुमच्याकडे, चांगला कांद्याचा रंग असेल किंवा मग कांदा चांगला पूर्णपणे वाळलेला असेल तर नक्कीच प्रयत्न करा तो साठवण्याचा आणि ठेवण्याचा, तुम्हाला भविष्यात नक्कीच त्याचे चांगले रिझल्ट भेटतील. धन्यवाद.